नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण ऐकणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 19वा, ज्याचं नाव आहे गोरक्षनाथ स्त्री राज्यात मारुतीची दुर्दशा, राम मारुती गोरक्षनाथाची भेट. तर चला सुरू करू. कानिफा व गोरक्ष यांची जेव्हा अरण्यात भेट झाली त्यावेळी कानिफाने गोरक्षनाथ म्हटले होते, तू तुझ्या गुरुला का शोधत आहेस? तुझा गुरु मच्छिंद्रनाथ तर स्त्री राज्यात मजा करीत आहे. ते सर्व ऐकल्यानंतर गोरक्षनाथ स्त्री राज्याकडे जाण्यास निघाला. तो थेट स्त्री राज्याच्या सीमेपर्यंत येऊन पोहोचला. तेथे आल्यानंतर त्याच्या मनात अनेक विचार आले. ते असे की, जेथे गुरु मच्छिंद्रनाथाचे वास्तव्य आहे तेथे ऐश्वर्य कमी नसणार, पण गुरुजी आनंदात व ख्यालीखुशालीत असल्याने मला ओळखतील किंवा नाही हीच मला काळजी आहे. त्यावेळी एका वेश्या, जिचे नाव कलिंगा होते, ती खूप सुंदर व रूपवंती होती. नृत्य गायनात अप्सरा व गंधर्वांनाही लाजवील अशी तिची कला होती. ती स्त्री राज्यात स्वपरिवारासह जात होती. तिची व गोरक्षनाथांची रस्त्यात भेट झाली. त्याने तिच्याजवळ जाऊन तिचे नाव, गाव व कुठे जावयाचे याची विचारणा केली. त्यावर तिने उत्तर दिले, माझे नाव कलिंगा आहे व मी स्त्री राज्यात जात आहे. स्त्री राज्याची राणी मैनाकिनी ही राज्य करीत आहे. त्या राणीला मी माझी नृत्यकला दाखविणार आहे व तिला खुश करणार आहे. ती खुश झाली म्हणजे मला पुष्कळ द्रव्य देईल. कलिंगाचे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की हिच्याबरोबर स्त्रीराज्यात जाणे योग्य होईल व आपण कलिंगाबरोबर जर स्त्रीराज्यात गेलो तर आपल्याला राजगृहात जाता येईल व मच्छिंद्रनाथाबद्दल योग्य तो तपास करता येईल. त्या विचाराप्रमाणे गोरक्षनाथाने तो विचार कलिंगास सांगितला व म्हणाला, कृपा करून मला तुमच्याबरोबर स्त्रीराज्यात न्या. मला तुमच्याबरोबर यावे असे मनापासून वाटत आहे. त्याचे हे म्हणणे ऐकून कलिंगाने त्याला विचारले की, तुला कोणती कला येते? त्यावर गोरक्षा म्हणाला, मी गातो व मला मृदंगही वाजविता येतो. त्याने असे सांगता ती म्हणाली, तुमच्या अंगातील कलागुण मला प्रथम दाखवा. त्यानंतर तिने सारंगी, मृदंग व इतर सर्व वाद्ये आणली व आंब्याच्या झाडाखाली बसावयास सांगितले.
त्यानंतर गंधर्व प्रयोगमंत्र म्हणून गोरक्षाने भस्म कपाळी लावले व सर्वत्र फेकले व तो गाऊ लागला. त्याच्याबरोबरच झाडे, दगड हे सुद्धा सुस्वरात गायन करू लागले, वाद्य वाजू लागली. हा सर्व चमत्कार पाहून कलिंगा आश्चर्यचकित होऊन तिने तोंडात बोट घातले. गोरक्ष जाताना तिला अगदी शंकराप्रमाणे भासू लागला. जो माणूस दगड, झाडे या निर्जीवांनाही सुस्वर गायन करावयास लावू शकतो त्याला स्वतःला उत्तम गाता व वाजविता येत असेल याबद्दल काय शंका? गोरक्षाचा हा गुण पाहून कलिंगाला खूपच आनंद झाला व तिने त्याच्याबरोबर राहण्याचा पक्का विचार केला व ती गोरक्षास म्हणाली, महाराज गुणाधिपती, आपल्या कलेपुढे व आपल्यापुढे मी अगदीच क्षुल्लक आहे. नंतर तिने त्याची विचारपूस करण्यास सुरुवात केली. तिने त्याचे नाव, गाव विचारल्यानंतर त्याने खूप विचार केला व गुरु मच्छिंद्रनाथाला नेण्यासाठी तो आला आहे ती गोष्ट गुप्त राहावी म्हणून त्याने आपले नाव पुरवडा आहे असे तिला सांगितले. त्यानंतर त्याला विचारले की तुमच्या मनात काय हेतू आहे तो सांगावा. त्यावर गोरक्ष म्हणाला, मी विषयसुखाचे बाबतीत अतिशय अज्ञानी आहे व त्याची मला आवश्यकता नाही. फक्त एक वेळेस पोटाची सोय व्हावी हीच माझी इच्छा आहे. मला बाकी दुसरे काही नको. गोरक्षाची इच्छा ऐकून त्यावर कलिंगा म्हणाली, तुमच्या इच्छेप्रमाणे सर्व काही होईल, परंतु त्यात अडचण अशी आहे की स्त्री राज्यात पुरुषाला जाता येत नाही. त्यावर गोरक्षाने त्याचे कारण तिला विचारले. तेव्हा तिने सांगितले की मारुतीच्या बुभुकाराने तेथील स्त्रिया गरोदर होतात व त्यात पुरुषाचा गर्भ मरतो व स्त्रीचाच गर्भ जगतो. जरी एखादा मोठा पुरुष तेथे गेला तरी तो मरणारच. ह्यामुळे तुमचे कसे होईल याची मला काळजी आहे. त्यावर गोरक्षाने उत्तर दिले की तू काळजी करू नकोस, मारुती माझे काहीच नुकसान करू शकत नाही. नंतर कलिंगा रथात बसताच तो तिच्या रथाचे सारथ्य करून ते सर्वजण निघाले. घोड्याचे लगाम हाती धरले त्याने.
प्रथमतः त्याने वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्र यांची योजना करून ठेवली. त्यामुळे निर्धास्तपणे स्त्रीराज्यात प्रवेश करणे त्याला शक्य झाले. त्यानंतर संध्याकाळ होऊन सूर्यास्त झाल्यावर ते सर्वजण चिनापट्टण या गावात मुक्कामास राहिले. सर्वांचे भोजन झाल्यानंतर सर्वजण झोपले. त्यानंतर प्रहर रात्रीनंतर स्वच्छ चांदणे पडून अंधार नाहीसा झाला. मारुती सेतुबंधाहून स्त्रीराज्यात जाण्यासाठी निघाला असता तो स्त्रीराज्याच्या सीमेवर येताच गोरक्षाने भारून ठेवलेल्या चार अस्त्रांतील वज्रास्त्र येऊन त्याच्या उदरात पडले. मारुती एवढा वज्रासारखा कठीण शरीराचा, परंतु त्या अस्त्राच्या भाराने मूर्छित झाला तो धाडकन जमिनीवर पडला. त्यावेळी स्पर्शास्त्रामुळे त्याला जमिनीवरून हलणे कठीण झाले. त्याचबरोबर त्याचेवर मोहिनी अस्त्राचाही प्रभाव पडला व त्यानंतर नागास्त्रामुळे प्रत्यक्ष शेष येऊन मारुतीला वेढा देऊन बसला. नागास्त्राच्या वेढ्यामुळे मारुती फारच विह्वळ झाला. तसेच चारही अस्त्रांचा मारा त्याच्यावर झाल्यामुळे त्याचा काहीच इलाज चालेना. त्यामुळे तो अगदी मरणोन्मुख होऊन आता आपण जगत नाही असे वाटून त्याने अर्धवट शुद्धीत असताना श्रीरामांचे स्मरण केले. श्रीराम ताबडतोब धावून आले व मारुतीची ही कठीण स्थिती पाहून श्रीरामाचे मन कळवळले व त्यांनी पाकशासन अस्त्राच्या योगाने वज्रास्त्र काढून विभक्त अस्त्राच्या योगाने स्पर्शास्त्राचेही निवारण केले व शेषास काढून नंतर मोहिनी अस्त्राचेही निवारण केले आणि मारुतीस संकटमुक्त केले. मारुती सावध होताच तो श्रीरामांच्या पाया पडला व हात जोडून म्हणाला, रामा, ही अशी स्थिती जीव घेणारी प्रखर अस्त्रे आहेत. त्यांनी माझा प्राणच घेतला होता, परंतु तू वेळेवर येऊन जीवदान the less. त्यामुळे मी तुझा कसा उतराई होऊ? तू जे माझ्यावर उपकार केले आहेस ते मी कधीच विसरणार नाही. रामाने मारुतीला पोटाशी धरले व विचारले, तुझी अशी अवस्था करणारा असा हा शत्रू कोण आहे? त्यावर मारुती म्हणाला, सध्या क्षत्रियांपैकी कोणीही माझ्याशी शिरजोरी करत नाही, परंतु नाथपंथाचे लोक सध्या तरी मला भारी झालेले दिसतात व त्या नऊ नाथांपैकीच कोणीतरी असेल असे वाटते.
आज मितीस सर्व नाथपंथी अजिंक्य असून ते पृथ्वीवर निर्भयपणे वावरत आहेत. मारुतीचे बोलणे ऐकून रामाने त्यास सांगितले की नाथपंथाचे लोक प्रबळ झाले आहेत व ते अनिवार्य आहेत, पण ते माझेच भक्त आहेत. माझी कृपा त्यांच्यावर आहे. तेव्हा तू तुझ्या शक्तीचा गर्व धरून त्यांच्या वाटेला जाऊ नकोस. असा उपदेश करून अंतर्दृष्टीने कोणत्या नाथाने हे कृत्य केले आहे हे पाहिले असता गोरक्षनाथाचे हे कृत्य आहे हे रामाच्या लक्षात आले. नंतर तो मारुतीला म्हणाला, हा गोरक्षनाथ आहे व गोरक्ष म्हणजे प्रत्यक्ष हरिनारायणाचा अवतार आहे व त्याचीच ही किमया. मारुतीने रामाला विनंती केली की गोरक्षाने हे संधान करून स्त्रीराज्यात प्रवेश केला आहे, तेव्हा त्याच्या दर्शनास चलावे. मला गोरक्षास भेटून त्याच्याकडून एक मोठे काम करून घ्यावयाचे आहे. ते काम कोणते असे रामाने विचारले. तेव्हा मारुती मच्छिंद्रनाथाची सर्व कथा मुळापासून सांगून तो म्हणाला, गोरक्षनाथ आता मच्छिंद्रनाथाला घेऊन जाईल व त्याने मच्छिंद्रनाथाला नेऊ नये म्हणून गोरक्षासोबत गोड बोलून त्याला अनुकूल करून घ्यावे, म्हणजे तो मच्छिंद्रनाथास घेऊन जाणार नाही. मग रामाने मारुतीला सांगितले की तुझे काम आहे म्हणून मी सुद्धा दोन युक्तिप्रयुक्तीच्या गोष्टी त्याला सांगून माझेकडून शक्य होईल तो सर्व प्रयत्न करीन. असे म्हणून दोघेही स्त्री राज्यास जाण्यास निघाले. चिन्नापटनास ते दोघे मध्यरात्रीच येऊन पोहोचले. तेव्हा तेथे सर्वत्र सामसूम झालेले होते. त्या दोघांनी ब्राह्मणाचे रूप घेतले व ते गोरक्षाजवळ आले. तेव्हा गोरक्ष ध्यानस्थ बसला होता. राम व मारुती दोघांनीही त्याला नमस्कार केला व तेथे बसले. नंतर आम्ही दोघेही षडशास्त्री ब्राह्मण आहोत असे सांगून त्यांनी गोरक्षाची खूप स्तुती केली व म्हणाले, आमचे मनात एक हेतू आहे, तो आपण पूर्ण करावा. मारुतीचे हे उद्गार ऐकून गोरक्षाने विचारले, काय हेतू आहे सांगा, मी तो साध्य करून देईन. त्यावर मारुतीने सांगितले, प्रथम वचन द्या, मग काम सांगतो. ते ऐकून गोरक्षाने विचार केला, हे माझ्याजवळ काय मागणार? माझ्याजवळ फक्त शिंगी, सारंगी, कुबडी व फावडी हीच संपत्ती आहे, ह्याच्याशिवाय दुसरे काय आहे? त्यानंतर त्याच्या मनात दुसराही विचार आला की अर्धी रात्र झालेली आहे.
व अशावेळी स्त्री राज्यात हे पुरुष कसे आले? हे आलेले आहेत ते मनुष्य नसून कोणीतरी स्वर्गवासी देवच असणार, असा विचार करून तो त्याच्या कामाबद्दल विचार करू लागला. परंतु त्याच्या काहीच लक्षात आले नाही. तेव्हा त्याने विचारले की आपण ज्या कामासाठी आलो आहोत त्या कामापेक्षा जर त्यांचे दुसरे काम असेल तर ते आपण केले तर काहीच हरकत नाही. नंतर तो त्या दोघांना म्हणाला, महाराज, तुम्ही जर स्वतःला विप्र म्हणत असाल तर त्याची येथे येण्याची ताकद नाही. तरी तुम्ही कोण आहात ते मला अगोदर सांगा. व असे म्हणून त्याने त्या उभयतांच्या पायावर डोके ठेवले. त्यावेळी रामाने गोरक्षास ओळख द्यावी असा विचार केला व मारुतीनेही तसे सांगण्यास व तसे करण्यास संमती दिली. नंतर रामाने आपले स्वतःचे रूप दाखवून गोरक्षास पोटाशी धरले व मच्छिंद्रनाथास परत नेऊ नये हा मारुतीचा हेतू आहे असे सांगून मारुतीने मैनाकिनी राणीला वचन दिलेले आहे व त्यासाठी तू मच्छिंद्रनाथाला नेऊ नये असा मारुतीचा हेतू आहे व तो मारुतीचा हेतू तू पूर्ण कर. त्यावर गोरक्षाने सांगितले, आम्ही योगी आहोत व आम्हाला हे काम उचित नाही, म्हणून मी मच्छिंद्रनाथास येथून नेणारच आहे व त्यांना येथे ठेवण्याबाबत तुम्ही मला अजिबात आग्रह करू नका. मच्छिंद्रनाथाला येथे ठेवण्याशिवाय दुसरे काहीही मागा. गोरक्ष मच्छिंद्रनाथास नेणार या गोष्टीचा मारुतीला राग आला व तो पुन्हा युद्ध करण्याची तयारी करू लागला. ते पाहून रामाने मारुतीला शांत केले आणि गोरक्ष व मारुती यांच्यात होणारा संघर्ष मिटवला. गोरक्षाला पोटाशी धरले. गोरक्ष रामाच्या पाया पडला. नंतर आपापल्या ठिकाणी राम व मारुती निघून गेले आणि या ठिकाणी अध्याय 19वा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अध्याय 20वा. धन्यवाद.